दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
सोमवार दिनांक 6 ऑक्टोबर रोजी दुपारी सुमारे 1:30 वाजण्याच्या सुमारास पेण तालुक्यातील वडखळ परिसरातील खारपाले ब्रिजवर भीषण अपघात झाला आहे. यामध्ये एका महिलेचा दुर्दैवी अंत झाला असून तिचा पती गंभीर जखमी झाला आहे. यामुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार खारकलाई आमटेम येथील गंगाराम परशुराम नाईक वय वर्ष 52 व त्यांची पत्नी संगीता गंगाराम नाईक वय वर्ष 49 हे दोघे आपल्या ऍक्टिवा स्कूटी क्रमांक MH 06 BT 2631 यावरून मुंबई गोवा महामार्गाने वडखळ बाजूने आमटेम येथे परतत असताना मागून येणाऱ्या टँकर क्रमांक MH 49 BU 7039 याने स्कूटरला जोरदार धडक दिली. या संगीता नाईक यांचा जागीच अंत झाला, तर गंगाराम नाईक गंभीर जखमी झाले आहेत. त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी वडखळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी चालक मोहम्मद सलमान इसराक अहमद वयवर्ष 25 राहणार महाराजगंज, उत्तर प्रदेश याला अटक करण्यात आली आहे. पोलीस निरीक्षक संतोष जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली अधिक तपास सहाय्यक फौजदार महेश ठाकूर करत आहेत. lokshakti लाईव्हसाठी किरण बांधणकर, पेण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.